Margashirsh चे guruvar चालू होतात. महिला मंडळांना बऱ्यापैकी उपवास असतात. दिवसभर घरातली कामं, त्यानंतरनं पूजा अर्चा यातून थकून गेल्यानंतरनं रात्री उपवास सोडवायला काय बनवायचं याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ. त्याच्यासाठी मी आणली आहे छान अशी व्हेज थाळी, ज्याच्यामध्ये भाजी, पोळी, डाळ भात, त्यानंतरनं कोशिंबीर आणि गोडाची खीर आहे, सोबतीला पापडसुद्धा. सगळ्यात पहिला आपण कुकर लावूयात. त्याच्यासाठी एक वाटी तांदूळ मी डब्यामध्ये काढून घेतले. समप्रमाणामध्ये मुगाची आणि तुरीची डाळ घेतली आहे. चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतरनं थोडं थोडं तेल टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आता जे आपलं वरण आहे त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं हिंग टाकायचं, त्यानं वरणाला छान कलर येतो. आता हे सगळं चमच्याच्या साहाय्यानं दोन्ही डब्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ एकाच जागी राहत नाही आणि आपला भात किंवा वरण खारट होत नाही. आता हे डबे एकावर एक ठेवून घेतीये आणि कुकरमध्ये तीन चार शिट्ट्या काढतीये. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण चपात्यांसाठी पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथं दोन ते तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इतक्या तीन ते साडेतीन वाट्या पिठामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सहा एक चपात्या बनवून तयार होतात. थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे आणि हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आहे, थंड किंवा गरम पाणी घेण्याची काहीच गरज नसते. असंच आपल्याला पीठ मळून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळलं की हळूहळू पिठाचा गोळा तयार व्हायला लागतो. चपात्या छान मऊ व्हाव्यात किंवा चपात्या कडक होऊ नयेत याच्यासाठी आपण शक्यतो पिठाला छान मळून मळून घेतो. त्याच पद्धतीनं आता पिठाचा गोळा झाल्यानंतरही मी एक दोन ते तीन मिनिट पीठ छान मळून मळून घेते. आता पिठाचा छान गोळा तयार झाला आहे आणि पीठही छान मळलेलं आहे, तेव्हा याला थोडंसं तेल लावून मी पिठाचा गोळा पुन्हा एकदा एक मिनिटभर मळून घेणार आहे. अशा पद्धतीनं थोडंसं तेल लावलं आहे आणि पिठाचा गोळा पुन्हा मळून मळून घेतला आणि त्यानंतरनं आता आपल्याला बाकीची कामं करायची. तोवर आपलं पीठ हे झाकून ठेवायला अजिबात विसरू नका, नाहीतर हवेमुळं पीठ कडक होतं आणि मग पुन्हा चपात्या कडक होतात. मग तुम्ही कितीही जोर लावून गोळा मळलेला असला तरीही त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळं तयार केलेलं मळून ठेवलेलं पीठ नेहमी झाकून ठेवा. एक पंधरा वीस मिनटं कमीत कमी पीठ मुरलं पाहिजे. आता तोवर पीठ मुरतंय तर आपण मेथीची भाजी बनवून घेऊयात. मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतरनं कढईमध्ये तेल टाकून ठेचलेला लसूण घातलाय, सात आठ पाकळ्या घातलाय, दोन तीन हिरव्या मिरच्या या पद्धतीनं कट करून मी तेलामध्ये टाकल्यात. मिरच्या आणि लसूण छान परतून घेतलाय. त्यानंतरनं धुवून घेतलेली मेथी आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची.
सगळी मेथी कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला मेथी छान आलटी पलटी करायची आहे. वाफेमुळं आपल्या मेथीच्या पानांचं जे काही पाणी असतं ते लगेच कमी होतं आणि पानंही कोमेजली जातात. त्यामुळं आपण जर कढईभर मेथी घेतलेली असेल तर ती निम्मी कढईपेक्षाही कमी होऊन जाते. तुम्ही पाहू शकता हळूहळू मेथी कमी कमी होताना आपल्याला दिसते आणि या पद्धतीनं पूर्ण मेथी सुकल्यावर त्यामध्ये मीठ घालायचं, जेणेकरून आपला मिठाचा अंदाज अजिबात चुकत नाही. आता अशीच मंद गॅसवरती झाकण न ठेवताच मी मेथीची भाजी शिजू देणार आहे. एक दहा मिनिटानंतरनं भाजी शिजलेली असती तेव्हा शेंगदाण्याचा कूट घातलाय त्याच्यामध्ये आणि पुन्हा छान परतून परतून घेते. आता आपली मेथी बऱ्यापैकी तयार झाली आहे. शेवटची स्टेप म्हणजे याच्यामध्ये तेलाची एक धार सोडायची आणि पुन्हा एक मिनिटभर मेथी परतून घ्यायची, ज्याने भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. मेथीची भाजी ही तयार आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता तुम्हाला कळलं असेल आपण गोडाचा पदार्थ करतोय, त्याच्यामध्ये जे काही घरामध्ये ड्रायफ्रूट्स होते, मनुके, काजू, बदाम बारीक कट करून टाकलेले आहेत आणि ते तुपावरती छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. थोडेसे ब्राऊन झाले की लगेचच मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेवया घेतल्यात. शेवया दुधामध्ये टाकल्यानंतर न फुगतात आणि जास्त होतात, त्यामुळे टाकताना शेवया थोड्या कमी टाकायच्या. आणि शेवया तशा तर भाजलेल्या असतात, पण तरीही पुन्हा मी भाजून घेते. या पद्धतीनं छान अशा शेवया मी छान भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं आता याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. मी जवळजवळ पाऊण लिटर इतकं दूध छान गरम करून याच्यामध्ये टाकते. शक्यतो गरमच दूध टाका, कारण थंड दूध टाकलं तर आपल्या शेवया गरम असतात आणि त्याची मग टेस्ट थोडी कमी होते, त्यामुळं गरम दूध टाका. आता तुम्ही पाहू शकताय छान दुधाला आणि शेवयांना थोडक्यात आपल्या खिरीला उकळी येते तेव्हा याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे. अर्ध्या वाटीलाही थोडी कमी साखर आहे, छान गोड होतं इतकी साखर प्रमाणात असते. आता पुन्हा छान ढवळून घेतलंय. आपली साखर बऱ्यापैकी वितळली आहे. एक अर्धा चमचा वेलची पूड यामध्ये घातली आणि छान मिक्स करून घेतलंय. एक पाच दहा मिनटं खीर उकळून द्यायची, म्हणजे छान दाटसर बनते आणि मस्त टेस्ट येते. अशा पद्धतीनं आता आपला डाळ भाताचा कुकर झालेला आहे, पीठ मळून झालेलं आहे, भाजी झाली आहे आणि गोडाची खीरही बनवून तयार झाली आहे. आता आपण चपात्या करायला घेऊयात. पीठ छान मुरल्या गेलेलं असतं, त्यामुळं चपात्या छान सॉफ्ट येतात. पिठाचा असा गोळा घेतलाय आणि त्यानंतरनं तो पुन्हा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे.
आणि मग पोलपाटावरती ठेवून लाटण्याच्या मदतीनं हलक्या हातानं आपल्याला पुरी एवढी चपाती लाटून घ्यायची. त्यानंतरनं छान तेल लावायचं आहे आणि थोडंसं कोरडं पीठ घालायचं आहे आणि या पद्धतीनं त्याचा गोळा करायचा आहे. तुम्ही घडीच्या पोळ्या करत असाल तर त्याही चालतील, पण या पद्धतीनं पोळी छान फुगते आणि बराच वेळ मऊसुद्धा राहते. हलक्या हातानं आपल्याला चपाती छान अशी लाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता चपाती लाटायला काहीच प्रॉब्लेम येत नाही. घडीची चपाती बऱ्यापैकी गोल होत नाही, पण या पद्धतीने चपाती करेल तर छान गोल गरगरीत अशा चपात्या बनवून तयार होतात. आता आपली चपाती छान लाटून झाली आहे. सगळीकडून एकसारखी अशी ही चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि तोपर्यंत मी तवाही तापायला ठेवलेला, तर तवाही तापलेला आहे, त्यावरती ही चपाती मी भाजण्यासाठी ठेवून दिली आहे. आता तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं चपातीला थोडेफार बुडबुडे दिसायला लागले की लगेच आपल्याला चपाती पलटी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली चपाती छान फुगते आणि एका बाजूनी करपतही नाही. आमच्याकडं अगदीच करपलेल्या चपात्या आवडत नाहीत आणि अगदी पांढऱ्या फट्ट अशाही चपात्या आवडत नाहीत, त्यामुळं मीडियम अशा चपात्या भाजलेल्या लागतात. काहींना या चपात्या करपलेल्या वाटू शकतात तर काहींना थोड्याशा कमी भाजलेल्याही वाटू शकतात, पण प्रत्येकाची भाजण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. अशा पद्धतीनं मी सगळ्या चपात्या आता एक एक करून बनवून घेते. एक दहा ते पंधरा मिनिटात पाच सहा चपात्या बनवून रेडी होतात. दोन लोकच आम्ही राहतो तर दोघांसाठी सहा चपात्या पुरून उरतात. आता बघू शकताय डाळ भाताचा कुकरही थंड झालाय, तेव्हा आपण डाळीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल टाकलंय, त्याच्यामध्ये पहिल्या तर मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की मग जिरं टाकून घ्यायचं. ठेचलेला लसूण मी एक आठ दहा पाकळ्या घातलाय आणि उभी चिरून मिरची घातली आहे, कढीपत्त्याची काही पानं घातली. हे छान आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचे. पाहू शकताय लसणाचा कलर बदलला की लगेच टोमॅटो घातलाय आणि थोडीशी कोथिंबीर घातली. तेलामध्ये कोथिंबीर परतली की तिचा छान सुवास आपल्या संपूर्ण वरणाला लागतो. आता थोडीशी हळद घातली आहे, हळद पहिलीही घातलेली आहे त्यामुळं अगदी थोडीशी घातली आहे आणि शिजवून घेतलेली डाळ याच्यामध्ये टाकून दिली आहे. थोडंसं पाणी टाकलंय ज्याने डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल आणि अगदी घट्ट डाळ राहणार नाही आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाहू शकताय डाळीला उकळी येते आणि मी त्यामध्ये छान हिरवीगार अशी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरीने मस्त टेस्ट येते आणि वरण दिसायलाही छान दिसतं. आता पाचच मिनिटांमध्ये आपल्या वरणाला मस्त अशी उकळी आली आहे, त्यामुळं आपलं वरणही रेडी आहे. आता आपण बनवूयात कोशिंबीर.
त्यासाठी मी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये चौकोनी कापून घेतलेली काकडी टाकली आहे, त्यानंतरनं कापून घेतलेला कांदा टाकला आहे, कांदा बारीक कापून घेतला आहे, त्यानंतरनं बारीक कापलेला टोमॅटो टाकला आहे आणि एक ते दोन मी हिरव्या मिरच्या कापून टाकल्यात, त्याही घ्यायच्यात आणि थोडंसं कोथिंबीर टाकली आहे बारीक कट करून. लाल तिखट टाकलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि थोडीशी साखर टाकली आहे. शेंगदाण्याचा कूट एक चमचाभर टाकला आहे. या पद्धतीनं तुम्ही एकदा कोशिंबीर करून बघा, कोशिंबीर खरंच खूप छान बनते. आता सगळं आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. कोशिंबीर तेवढी जेवायच्या अगदी पाच मिनटं अगोदर बनवा, फार अगोदर बनवून ठेवली तर त्याला पाणी सुटू शकतं. जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका कोशिंबीरीला दिलाय, जेणेकरून त्याची टेस्ट आणखीनच इन्हान्स होईल. आता एका तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि तेलावरतीच शेकून शेकून मी या पद्धतीनं पापड तेलावरती भाजून घेते. ऐकायला वेगळं वाटतंय ना, तेलावरती भाजून घेणं. तेलात शक्यतो तळतात, पण थोडक्यात डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून घेते. या पद्धतीनं पापड तयार केला तर पापड अजिबात तेलकट होत नाही, शिवाय सगळीकडून छान भाजला जातो आणि त्याचा आकारही गोलच्या गोल राहतो. अशा पद्धतीनं मी पापड शेकून घेतलेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकताय सगळं काही बनवून झालेलं आहे. तेव्हा आता आपण ताट बनवूयात. त्यात मी पहिल्यांदा सगळ्यात पहिलं वाढून घेतली आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी बऱ्यापैकी सगळ्यांना आवडते. कोशिंबीर ठेवली आहे आणि त्यानंतरनं मस्त अशी गोडाची खीर वाटीमध्ये वाढून घेतली आहे. खीर वाढून झाल्यानंतरनं दुसऱ्या वाटीमध्ये मी फोडणीचं वरण वाढून घेते. पातळ भाजी केलेली नाही आहे, त्यामुळं वरणाला फोडणी दिली आहे आणि थोडक्यात आपली खीरही पातळ आहे, तर खीर चपातीही खाल्ल्या जाते. आता भात ताटामध्ये ठेवून घेतला आहे आणि भातावरती थोडंसं वरण टाकायचं आहे, म्हणजे सुरुवात आपण भातापासून करतो उपवास सोडताना, तेव्हा भातही तयार केला आहे. आता चपात्या, दोन चपात्या मी ताटामध्ये वाढून घेते आणि शेवटी सगळ्यांच्या आवडीचा पापड ठेवला आहे. अशा पद्धतीनं उपवास सोडण्यासाठी आपलं साधंसुधं जेवण तयार आहे. तुम्ही पाहू शकता हे जेवण जेवायलाही छान आहे, बनवायलाही सोपं आहे, अगदी अर्ध्या तासामध्ये बनतं आणि उपवास केल्यानंतर ना हलकं जेवलं की मग पचायलाही सोपं जातं. अशा पद्धतीनं मी उपवासाची थाळी बनवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.